एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिक जिल्ह्यातील अंबड चिंचोळा गावात स्मार्ट मीटरच्या सक्तीला नागरिकांचा ठाम विरोध. शिवसेना उबाठा गट शाखा प्रमुख शरद दातीर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनामुळे महावितरण कंपनीला घ्यावी लागली माघार. बसवलेले स्मार्ट मीटर काढून पुन्हा कार्यरत झाले जुनेच मीटर. महावितरणाकडून जिल्ह्यात जोरदारपणे स्मार्ट मीटर बसविण्याची मोहीम सुरू आहे. ऊर्जा मंत्र्यांनी यासाठी सक्ती नसल्याचे सांगितलेले असतानाही परवानगी न घेता नागरिकांचे मीटर बदलले जात असल्याचा आरोप आहे. अंबड चिंचोळ्यात ठेकेदार आणि महावितरण अधिकारी गुपचूप मीटर बदलत असल्याची माहिती मिळताच शरद दातीर घटनास्थळी दाखल झाले. अधिकाऱ्यांना नियमांची उजळणी करून तिखट प्रश्न विचारले. परिणामी बसवलेले स्मार्ट मीटर काढून जुने मीटर पुन्हा जोडण्यात आले. स्मार्ट मीटरसाठी कोणतीही सक्ती नाही, नागरिकांची परवानगी घेणं बंधनकारक आहे. महावितरणाची ही दादागिरी कदापि सहन केली जाणार नाही. नागरिकांनी या आंदोलनाला साथ द्यावी असे आवाहन शरद दातीर यांनी केले. या घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये महावितरणाविरोधी भावना चांगलीच भडकली असून स्मार्ट मीटरच्या सक्तीला विरोध करण्यासाठी पुढील काळात मोठं आंदोलन उभं राहण्याची शक्यता आहे. स्मार्ट मीटर बसविण्याच्या या मोहिमेत सक्ती न करण्याचा मंत्र्यांचा आदेश असतानाही अशा घटना घडत आहेत. अंबड चिंचोळ्यातील या प्रकरणाने राज्यभरातच चर्चा रंगली आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, नाशिक.
आज अंबडच्या दत्तनगर परिसरामध्ये MECBचे जे कंत्राटदार आहे त्यांनी इथे येऊन कोणत्याही नागरिकांची परवानगी न घेता इथे स्मार्ट मीटर बसवलेले आहे. परंतु आम्ही इथं आल्यानंतर त्या सर्व ठेकेदारांच्या लोकांना प्रेमाने समजूतदारीने समजून सांगून तर आज जे बसवलेले जे 10 मीटर आहे ते मीटर पुन्हा बसवावे जुने मीटर आणि जे नवीन बसवलेले ते काढून घेण्यासाठी विनंती केलेली आहे आणि ते आता बसवत आहे.
घ्या, आता जर बसवलं तर फ्रीमध्ये आहे, नंतर जर बसवलं तर 10-15 हजार रुपये लागतील तुम्हाला. मग आता याच्यावर काय करायचं आम्ही?